आणि इथे बघा काहीतरी हुकअप झालेला आहे मस्त मजबूत.
मजबूत आहे. पीठ लावलेलं.
जाम मोठा आहे. आता तू काय करू शकत नाही लाईनला त्या.
ते कालन सोडवलाय. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करू आपल्या Welshetkar Fishing Adventure या यूट्यूब चॅनलवर. तर काल पूर होऊन गेलेला आहे, तर आज आपण आलेलो आहे फॉलोअपसाठी. आणि फॉलोअपला आपल्याला बोईट आणि आरले लागत असतात, त्याचबरोबर आपण रॉड आणलेले आहेत आणि त्या रॉडला आपण कटले, रुया, फंगस ह्याच्यासाठी आपण टाकून ठेवणार आहोत. तर बघूया आपल्याला कोणते मासे लागतात, कारण का इथे पुलाखाली कोणत्याही प्रकारचे मासे लागतात, नक्की सांगता येतं ना काय मासा लागेल आणि काय नाही, पण नक्की मासे लागणार. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटेलच, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि पूर होऊन गेल्यानंतर आपली भरलेली आहे इथे ती जत्रा. कौशिक, ह्यासाठीला शुभम, इथं दीपक, हे आपले वेलशेतकर अँगलरचे उपाध्यक्ष
आता काय बोललो
आणि सचिव इथं आहेत.
तुझे रॉड बदलायला लागेल.
तारास देताना नुसतं तारास
त्याची रॉड आहे ना, फक्त हातात घेऊन बघ.
झोपून देत नाही, चला फिशिंगला.
त्याची हातात त्याची पण रॉड घे, ह्याची ह्याची रॉड बदल त्याची बदल.
आणि यासाठीला आपण रॉड टाकून ठेवलेले आहेत. आणि इथं रापाट्या दाखव, आपण इथं रॉड दाखवत असताना बघा कसला मोठा बोईट आहे, दाखव हव्या, एक नंबर. आणि इथे बघा काहीतरी हुकअप झालेला आहे मस्त मजबूत.
मजबूत आहे, मजबूत आहे, मजबूत आहे.
हाय हाय,
बॅरा आहे म्हणजे ड्रॅग बसला घेतो.
पूर्ण नको हे करू, खे खेच आता तो दमला तर खेच, चला
सा तो बघ खेचते तो
लाईन संपवल.
त्या गालावर गेला.
पीठ आहे, पीठ आहे, पीठ लावलेलं, पीठ लावलेलं,
जाम मोठा आहे.
अरे येल इथं काय पळून गेलाय. असती या.
पीठ लावलेलं काय? हा
नाही तो दादाच आलाय, दादाच काय काय.
बेट काय लावलेलं?
पावलं ना ए त्या तिकडचा काढा, तिकडचा काढा
तिकडे जर चालत असा.
नाही येईल तो.
काढते काढते मी, टेन्शन नाही घेऊ.
फक्त जवळ तू घे, तुझा मासा तू काढ.
मी तुला काय बोलू, पाणी पाणी कमी झालं की तुला काय बोलू, फंगस येतील जवळ.
काय बोललो?
फंगसच आहे तो.
फंगस आहे पक्का मोठा आहे. हा बघ फंगस आहे का काय माहिती, बाहेर येईल तर आपल्याला माहिती नाही.
पण खेचते म्हणजे मासाच आहे.
मासाच आहे रे.
माणूस कुठे जाईल खेचायला आतमध्ये?
नाही पिशवी विशवी बोलू अटकली असली तर बोलू.
हो, पिशवी अशी खेचल ए पडशील. अरे हा
घे घे.
घे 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 काढ.
पडशील.
काढणं कशाला? अरे वाटतं सासरा लक्की आहे वाटतं. आरामात काढ, गल तुझं बारीक आहे.
आरामात आरामात काय आरामात ये येईल मासा. रॅक वाजला, मी डायरेक्ट टाईट केला थोडा संपवलेला भौतिक.
हा
मी टाईट असा केला ना, पुरा संपवलेला. काय काय
मग असं आहे ना काहीतरी इथे कसं
हा पण तो ओढ ना हो.
मागाशी कसला खेचून घेऊन गेला,
हा मग घेतला तर लागला. लांब आले. हाय.
तेवढाच मोठा आहे दीपू फंगस. ए बाई ए इकडनं जागा जायला करा तिथं.
ह्याच्यात आता काय गेल्या वर्षी गेल्या वर्षी हाताने उचलता नाही गेला आणि आता ह्याच्या ह्याच्यात काढायचं आहे, ह्याच्यात
मजबूत लागला काहीतरी.
ये खुर्च्या काढ आणि काटा काढ.
ह्याच्यात काढायचं. अरे गोष्ट किती दिवसात काढायला
जाम ट्रॅक घेऊन गेला.
ए ते ते हे घे रॉ- ते रॉड आणि ते घेते
काय माहिती काय. हे राहू दे ना, काढू येतं तिकडं
रॉड रॉड आणि काठी तिथं घेऊ, त्या तिथं ठेव.
नाही इथनं फक्त केलं.
येऊ दे.
काय तिकडे अटकला घर? हा
अरे रॉड अडकला ना, बेला ओपन कर. केलंस ना त्या लाईनीला अडकलं.
काय काय माहिती ना अजून, फंगस आहे की कटला आहे काय सांगू शकत नाही.
नाही फंगसच आहे, फंगसच आहे.
आपल्या माहितीत तरी फंगस तरी आहे,
हा
मंगलच असेल बाकी रॉयल कटला असेल तर कुठे मारलं काय आहे?
फंगस.
गोजा तूच घे जा आव्या दे त्याला, दे मोबाईल तिकडं, मी मोबाईल काढते.
जरा रन मारला ना रन एका काय बहुतेक संपवलं.
आलाय वरती काय
हम्म? ही लाईन कोणची आहे?
ही लाईन
माहिती आहे. राहू दे, साईडला साईडला तुम्ही तुम्ही साईडला
तुम्ही बाजूला सर्वांनी साईडला मासा बघायला पळलो.
लाईन नाही आलाय तो.
लाईन पण बारीक आहे का आले?
पायरीला नको देऊ, पायरीला त्यांचा देईल पायरी
पायरीला अटकला
नाही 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 तो आता पळाला.
साईडला हवे, साईडला तुम्ही साईडला साईडला त्याला काढू दे, जालीवाला तो आहे ना,
काय
हा पंकज आहे, पंकज आहे.
तेवढाच मोठा आहे दीपू, याला लागलेला तेवढा मोठा, जास्त
फंगस आहे ना.
तिकडं घ्या, तिकडे घे,
मोठा नाही.
नाही इथंच घेतो.
तिकडे तिकडे घ्या हो,
नाही नाही
हे काठी काढ, काठी कोणची?
कोणी काय बोलू नका, बरोबर निघ,
त्याला काढू दे, काय करायचं त्याला, करायचं काय करायचं?
बरोबर निघ, कोणी काय बोलू नका, बरोबर निघ.
नको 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 काढतोय हा बसा.
पंगाचा डोका टाकवला, लाईन बारीक आहे.
पाय पाय
साईडला.
हा थांब, लगेच घाई करूच नका लगेच.
ना मी नाही काय करत आहे.
तिकडं घ्यावं तिकडं.
नाही
नाही का रुई आहे, रुई
देऊ असं
मस्त. अरे रुई का लाल लाल कटला आहे, मजबूत आहे पण चांगलाच.
भूक बघू दे फक्त कसं आहे ते.
बाहेरचा दानका देतो दमल दमल तो. राहू दे, हिथं हिथं चिल सावकाश
नाही
हा राहू दे ते बघ.
राहू दे, सावकाश खेळते ना, खेळू जरा, किती खेळ जरा खेळू दे. मला वाटतं दोन्ही गल गेले त्यांनी.
बरोबर आहे. टाईट नको.
आलाय जवळ,
नाही, बरोबर इथं घ्यायला भेटेल हो, इथं इथनं उचलायला नाही भेटणार.
तिकडं नको, तिकडं तिकडे जायला ढिल्ल होईल. तू लगेच टाकू नको त्याला, दमू दे थोडा, थांब. जाम थोडं रन मारा जरा, दमू दे पूर्ण.
नाही जमलं अजून.
तिकडून तिकडून धावतंय, इकडून तिकडून
नाही दमला.
दमायचं नाही, दमत नाही लवकर.
धावतंय. कटला तर मग मजबूत आहे, पण मिनिमम मला चार पाच किलो तरी असेल.
आला हात नको लगे टाकू
हा नाही मी नाही टाकत
लगेच टाकू
कोपऱ्याला तसं.
आहे. मी वरती वरती जोपर्यंत तोंड काढत नाही तोपर्यंत नाही टाकत आहे.
नको त्याला, थोडा असं कोपरा, हा कोपरा करू दे पूर्ण त्याला.
ए शिवम, ती रॉड जुलचा इकडे नसेल आली. बेलम काढ, बेलम काढ,
थांब थांब.
बेलम हे करो.
कोणत्या तरी लाईन मध्ये
हा
ही माझी लाईन आहे.
नाही साईड साईड थोडं तर सरळ कर भाई, बाजूला तू मला घ्यायला भेटू दे लांब जरा.
मग साईडला गेलं ते. हा तिकडं घे आणखी, हा इकडे घे.
तिकडं घ्यावं, तिकडं घ्यावं. हे लाईन लाईनच्या इकडून घ्या, लाईनच्या इकडून घे. लाईन
हा तिथंच घेतो ये लो. नाही येतो.
पक्का मोठा आहे आजास.
कटला आहे ना.
कटला, लाल कटला आहे.
तो नाही दमला अजूनपर्यंत तो.
रशी तुझी गुटली हो, माझी गुतली पूर्ण रशी तुला, लक्षात ठेव.
मग इकडं आलाय तर घ्या इकडं.
नाही
नाही लवकर.
तिकडे जाणार तो वंड्यातच येईल तो.
दमलाय ना हो तो.
जवळ रशी पूर्ण गुतली, लक्षात ठेव.
आला आला. थांब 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 थांब.
हम्म, तांबरा तांबरा
नाही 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 जमलं.
हा पण मोठा पाहिजे जम.
या मोठी पाहिजे आता.
हम्म
यायचं म्हणून होतो.
याला थांबा, घाई करूच नका, येईल थांबा.
दोन्ही पण आला ना वाटतं.
नको नको.
नाही बाबा बघ ना, मी पण बघतोय ना जरा. माहिती आहे मला तुम्ही
नाही ना त्याबद्दल.
नाही नको काय नको करू.
आता काय करू शकत नाही तू, आता तू काय करू शकत नाही लाईनला त्या.
घे, घे, आला घे आला घे.
उचल उचल उचल, बाहेर घ्या. आय शाबास, खतरनाक खतरनाक
असं काढायला लागतंय त्याला.
नस्त, एक नंबर दे बघ.
ए ते लाईन बघ
तुझं गल काढ पहिले, गल काढ सर्व इथलं, सर्व गल काढ ह्यातलं. दोन्हीकडे राहिला बघ, इथं लागलाय म्हणून राहिला बघ, एका गला राहिला असं नव्हतं.
दोन्हीकडे लागलं, दोन्हीकडे लागलं.
पकडायला लागला हे.
एक नंबर काम पच्चीस आहे मित्रांनो बघा.
दीपो प्लायर आण.
ते प्लायर घे ना शुभम, प्लायर
आला कण्याला राहायला लागलाय काम पच्चीस लागलाय.
एक काण्या लागला म्हणून राहिलाय तो.
थांब थांब, हात नको लावतो.
एक तोंडाला आणि काण्या लागला म्हणून राहिला हो.
खतरनाक कण्याला लागलाय बघ. हो कण्या
एक नंबर काम पच्चीस झाला इकडे. दीपक शेठ, दीपक एक नंबर.
त्या वर्षाचा मोठा बाप.
या वर्षाचा पहिला तांबडा कटला बघा मित्रांनो. साईज खतरनाक.
जा बाजूला.
इकडे बघा,
हात लागेल ना, हे काटा लागेल. घाल घेत ना,
इकडे एक तोंडाला काढला ना, इकडे काण्याला लागला इकडे फॉलो.
तसाच लागतो तो.
त्याच्यामुळे याच्यामुळे जाम राहिला मासा.
बारीक कुठं.
आता सर्व नीट गल काढ.
बघ आता मीटिंग होती म्हणून काम पच्चीस झालं.
एक नंबर, एक नंबर,
खाली खाली रशी रशी.
खतरनाक वाला.
ह्याची लाईन सोड.
बघा साईज मित्रांनो, साईज ही साईज एकदम खतरनाक.
पहिलाच आपला शिकार बोईट निघ. फॉलो कप कसा झालेला आहे. आपण पीठ वरती लावलेला असतो आणि तोच मासा खायला येतो.
ए बाजा बाई, मला पण दे गल.
आणि इथे अक्षयने काढलेला आहे बोईट. बोईट आहे ना रे?
होय होय.
आणि त्याने गांजी भरले तिथं. दाखव गांजी. ते कालन सोडवलाय. अशा पद्धतीने ट्रिपल हुक आहे आणि त्याला आपण आता पीठ लावलेलं आहे. आणि जेव्हा पीठ खायला बोईट किंवा आरल्या किंवा अजून कोणता मासा येतो तर आपण झटका देऊन त्याला झटका हुकअप करतो. हे घे टाक. Welshetkar अँगलर्सचे सहखजिनदार कौशिक पारांगे आज मासेमारीचा आनंद घेताना, आज ड्युटी नाही तर सुट्टी आहे त्यांना, आलेले आहेत आज मासेमाशी मासेमारी करण्यासाठी. काहीतरी शब्द जड होत आहेत. तू मासेच गलवा, फक्त एकामेकांना कोणाला गलवू नका. तो पडला तो उचल. आणि कौशिकने इथे काढलेला आहे. येता फॉलो कपला आपल्याला दुसरा बोईट.
जा घ्या.
चला ह्याला टाकतो गांजवीमध्ये, नंतर परत तुम्हाला भेटतो. दीपक दाखव इथं. हा बघा, हा दीपकला लागलेला आहे आणि तिथं अजून आपण तो उचललेलाच नाही. हा बघा, थांब मी घेते, थांब मी धरते, थांब.
खूप चांगला आला.
आपण यासाठीला दाखवत होतो. आणि इकडे सगळे आपले अँगलर्स आता आलेले आहेत ते हातकाठीवर. हातकाठी पण आपण रॉड पण आणलेले आहेत. आणि पावसाची मासेमारीची आपण घेतोय, आनंद लुटतोय, मजा घेतोय. तर चला पुढे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला मोठे मोठे मासे आम्ही दाखवतो व्हिडिओमध्ये.
भाई बाजला, भाई बाजला, भाई बाजला.
आणि इथं आपल्या मित्राने काढलेला आहे बोईट, एक नंबर साईज, तेजसने काढलेला आहे इथे. वादळ.
आरल्या.
हरल्या हरला.
आणि इथं अविनाशने आरल्या काढलेला आहे. अव्या फक्त हो मान. थांब थांब थांब, वरती धर, वरती धर.
गळ गळ. हं हं. अरे बसू गाठ बसू गाठ.
ए भाई पीठ दे.
पीठ तिथेच आहे ना. आणि इथं तिजोरे आहेत, तीन तिजोरे आहेत, त्याच्यात कटला आहे, याच्यात बोयटा आहेत. ए हा काढ गांजू काढ. एक तर मासा तरी दिसेल, नाही तर फॉलोअप कसा करतात ते तरी दिसेल. त्याला ताकद लावायला लागते थोडीशी. हा बघा एक गेला, कसा झटका दिला बघितला. अक्षयने इथं काढलाय आरल्या. हो, ह्याच्या डोल्याला लागला होता.
आणि <laughs> दाखव दाखव, हा बघा बोईट आहे बघा, हा हे बोईट येते बघा, हे सातवायला येतात.
हे हे सतवायला तो
थांबा हातात दे. जा तू काढ जा तोपर्यंत. इथं दाखव. अय अय.
मला मस्त जमत नाही
आणि एक आरल्या काढल्या भरपूर वेळानंतर, चार बोयटानंतर आज आरल्या काढल्या. आता
आली आहे मी.
टाकते का अंजवी, घे वरती.
आई आई
आया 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 आया, गेला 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 गेला.
पुढे टाका.
फॉलो कपला हा बघा, फॉलो कपला हाच असतं मासा प्रत्येक वेळेला वरती येईलच असे नाही.
पहिलाच त्याला लागला असता
हारले आता हार.
आता तिच्या अंगण थोडासा जोर आलाय, कारण का मगाशी तिथे ठेवला होता, आता पाणी कमी झालंय. इथं हाणल्यावरती आता लागले पोहायला.
तो बघ, तो बघ, उंबाला तो बघ.
पाऊस आलाय आता, फक्त फायदा हाच पावसाचा. पुलाखाली आम्ही जरा काय एवढा भागात तिथनं पाऊस आहे, पण उलटा वारा आला तर मग इथे पण येईल पाणी.
हा आता होतो नाही ये संध्याकाळी जमीन व्हिएतनामला असतं असं नाही का?
हम्म.
वाढ वाढ बाय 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 बाय.
बोईट आहे का?
बरोबर पीठ टाकलं होतं रे.
आरले.
हरले हरले. हा.
ए इथे गल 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 ओय.
पीस का जा. उडी मारली की लात वाजता, उडी मारली की लात वाजता. बद बद.
ए तो जाईल बघ, जाईल बघ.
टप्पा मारले खाली.
चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहेत घरी. हा बघा, आता आपले एक एक
हा
काती ती पाहिजे अशी न्या ऑफिस.
एक एक तिजोऱ्या काढतायत.
काय काय?
अरे बोल, काती किती पाहिजे असं न्या.
हे बघ, दाखव आव्या, दाखव.
काती बोलू.
हे अविनाश आणि अक्षयचे, हा दीपकचे
तुला वाटलं काय? काती काती भोगजा.
आणि हा पण दीपकचा. मला एकच हे लागला होता. हा, मस्त कडक माल आहे, लाल भडक आणि माल कडक. चला मित्रांनो, आता आपण निघालेलो घरी. इकडे आता सगळी तयारी हळूहळू सगळे पॅकअप करतायत. तिकडे अविनाश आणि दीपक पॅकअप करतायत. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला आज काय काय मासे लागलेले आहेत. अविनाशच्या हातात दिसत असतील बघा, अविनाशच्या हातात. अविनाश पिशवीवरती कर. हे बघा, हे अविनाश आणि अक्षय तिकडे पडलेले आहेत. ते दीपक, शुभम, शुभमचे पण पॅकिंग झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, हा बघा आजचे शिकार आणि हे बोईट तुम्हाला आता साईज दाखवतो बघा.